नवी मुंबईमध्ये संगीत रसिकांसाठी एक अविस्मरणीय पर्वणी अनुभवता आली. प्रख्यात संगीततज्ञ उस्ताद अस्लम हुसेन खान यांच्या पुण्यस्मृतीनिमित्त आयोजित खुशरंग संगीत महोत्सवात गुरूंचे शिष्य कंठातून अवतरल्याचा अनुभव रसिकांनी घेतला. वाशी येथील अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मंडळाच्या सभागृहात खुशरंग संगीत महोत्सव रंगला. या महोत्सवात वाराणसीच्या डॉक्टर शिवानी आचार्य आणि रायगडचे सुपुत्र पंडित उमेश चौधरी यांनी शास्त्रीय गायनाने रसिकांना मंत्रमुग्ध केले. तबलावादक प्राध्यापक विश्वास जाधव यांच्या स्वतंत्र तबलावादनाने रसिकांना ताल सुरांच्या अनोख्या दुनियेत रमवले. या महोत्सवात ज्येष्ठ सितारवादक उस्ताद रफत खान, भजन महर्षी पंडित निवृत्तीबुवा चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले. या महोत्सवाने नवी मुंबईतील संगीत रसिकांना एक अविस्मरणीय संध्याकाळ दिली. गुरु शिष्याच्या परंपरेचा हा सुंदर आविष्कार रसिकांच्या मनात कायम घर करून गेला.